सर्वांना नमस्कार, मी Santosh Lahane आणि Santosh Lahane ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व माझे ताई असतील, दादा असतील यांचं मी स्वागत करतो. तर आजच्या ज्या घडामोडी आहेत किंवा जो आपला विषय आहे त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी मी हा लाईव्ह अटेंड केलेला आहे. आणि आपल्या लाईव्हचा मुख्य उद्देश किंवा विषय जो असा आहे की जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य सेविका महिला या पदासाठी फॉर्म भरण्यात आलेले होते आणि ज्यावेळेस त्यांनी फॉर्म भरले त्यावेळेस त्यांची संपूर्ण प्रोसिजर हे कंप्लीट करून शेवटी त्यांना अपात्र करण्यात आलं. तर त्यासाठी नेमके काय विद्यार्थ्यांना अडचणी येतात किंवा त्यांच्याकडे कोण लक्ष देते का नाही या संदर्भामध्ये आपण त्यावर चर्चा करणार आहोत. नेमकं शासनाचं चुकतंय काय आणि या सगळ्या गोष्टी करून शासन याकडे लक्ष देणार आहे का नाही, मुख्यमंत्र्यांच्या बहिणींना न्याय मिळणार आहे का नाही, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आढावा घेणं फार गरजेचं आहे. तर सुरुवात करतो. नेमकं आरोग्य सेविका महिला यासाठी पात्रता निकष काय होते आणि ज्यावेळेस त्यांनी ती ऍडव्हर्टाईज काढलेली होती त्याच्यामध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं होतं. तर बघा, आरोग्य सेविका महिला जे की जिल्हा परिषदमध्ये I B P S मार्फत परीक्षा झालेली होती त्या संदर्भामध्ये ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल किंवा अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील, म्हणजे त्यांनी देतानाच असं सांगितलं की बाबा ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते क्वालिफाय असतील. आणि मुळामध्ये त्यांनी अजून एक महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण ऑनलाईन फॉर्म भरतो I B P S कंपनीने काय केलेलं होतं की एएनएम आणि जीएनएम त्याच्यामध्ये एएनएमचा long form auxiliary nursing midwife आणि जनरल नर्सिंग मिडवाईफ हे एएनएम आणि जीएनएम साठी त्याच्यामध्ये तुम्ही दिलेलं बघा क्वालिफाईंग मिडवाईफ असं काहीतरी ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ते जीएनएम आणि बीएससी नर्सिंग वाले सुद्धा क्वालिफाय होऊ शकतात, हा त्यांनी ऑप्शन मुळामध्ये दिलेला होता. आणि याच कारणामुळे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. त्याच वेळेस त्यांनी जर तो ऑप्शन दिलेला नसता तर कदाचित आज जे विद्यार्थ्यांची धावपळ होत आहे किंवा इतर गोष्टींना त्यांना जे सामोरं जावं लागत आहे या गोष्टी कदाचित झालेल्या नसत्या. परंतु शासनाने हा जो प्रकार केलेला आहे आणि त्याकडे लक्ष द्यायचं नाही. जालना आणि अकोला या दोन जिल्ह्यांची लिस्ट लागलेली आहे आणि त्या लिस्टमध्ये त्यांना डायरेक्ट अपात्र म्हणून घोषित केलेलं आहे. मग आता या विद्यार्थिनींनी करायचं काय, या ताईंनी करायचं काय, हा प्रश्न आपल्या तोंडापुढे आ वासून उभा आहे. तर आज जे आपल्या घडामोडी घडल्या त्या संदर्भात आपण लातूरचे जे विधान परिषदेचे आमदार आहेत माननीय रमेश अप्पा कराड साहेब यांना आपण या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे. त्यांनी यावर तात्काळ आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना कॉल करून, यांच्या पीएशी कॉल करून या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घेतली आणि त्यांनी त्यावर एक स्टेटमेंट दिलं की बाबा आमचा विचार चालू आहे, आमचा प्रस्ताव आम्ही वरिष्ठ पातळीवर पाठवलेला आहे आणि या संदर्भात लवकरात लवकर आम्ही माहिती घेऊन या विद्यार्थिनींना घ्यायचं का नाही घ्यायचं हे दोन दिवसामध्ये आम्ही त्यांना कळवू.
तुम्ही जर या विद्यार्थ्यांना घेणार नसताल तर मग तुम्ही एवढा अट्टहास केला तरी कशासाठी, हा मुळामध्ये प्रश्न आहे. तुम्हाला घ्यायचा नव्हता तर तुम्ही त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला नको होतं किंवा इतर गोष्टी नको होत्या, तरी तुम्ही एवढा अट्टहास केलात आणि शेवटी त्यांना अपात्र घोषित केलात. तर असो, जे झालं ते झालं. शासनापर्यंत आपल्या सगळ्या गोष्टी जाणं फार गरजेचं होतं, जाणं फार महत्वाचं होतं आणि ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. उद्या संध्याकाळपर्यंत तानाजी सावंत जे आपले आरोग्यमंत्री आहेत यांचा जे काही मेसेज असेल ते माझ्यापर्यंत किंवा जे आपल्या पर्यंत येईल, शंभर टक्के मी आल्याच्या नंतर तुमच्यापर्यंत सांगेल किंवा न्यूजमध्ये ती बातमी सुद्धा आलेली दिसेल. त्याच्यामुळे कसलीही काळजी करू नका. जोपर्यंत आता असं म्हणणार नाही की मी एएनएमच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होणार आहे किंवा जीएनएमच्या विद्यार्थीवर अन्याय आहे, मी सध्या स्टेबलच भूमिका घेतोय. कारण त्याचं कारण तुम्हाला सांगतो, जोपर्यंत शासन यावर काही निर्णय देणार नाही, आपलं काम आहे कुठं जर एखाद्यावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरुद्ध उभा टाकणे, आपल्याला त्याच्या समोर उभा टाकणे हे आपलं काम आहे. जर आपण या गोष्टी करत नसेल तर शासन आपल्यावर अन्याय शेवटपर्यंत करत राहणार आहे. आणि हा मुद्दा फक्त एकाच गोष्टीचा नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. आता काही मुलींनी किंवा मला काही जणांची कॉल आली, सर तुम्ही कुणाकडूनच बाजू घेऊ नका, आमच्यावर पण अन्याय होते, एएनएमच्या जागा खूप खूप दिवसानंतर एकतर सुटतात आणि मग तुम्ही एएनएम डिप्लोमा बंदच करून टाका, असं काहीतरी त्यांचे मेसेज भरपूर जणांचे होते. परंतु मला एकदा त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे, आता सिलेक्शन झालंय, एकतर एवढ्या जागा रिक्त आहेत तर मग करायचं काय, हा मुळामध्ये प्रश्न आहे. बरं ठीक आहे, जागा या मुलींना नाही घेतलं पण शासनाने तसं स्टेटमेंट तरी देणं फार गरजेचं आहे ना. आणि जर शासनाने यांना नाकारलं तर या मुली मॅटमध्ये जाण्यासाठी सुद्धा तयार आहेत, ते मॅटमध्ये जातील किंवा त्यांना अजून भरपूर पर्याय आहेत, आंदोलन असेल, उपोषण असेल, या सगळ्या गोष्टींसाठी. पण मला एक म्हणायचंय, तुम्ही सगळ्या गोष्टी केलात तर आता तुम्ही त्यांना घेण्या वाचून नाकारत का आहात, हा मोठा प्रश्न आहे. तर असो, ज्यावेळेस आम्ही आमदार साहेबांना भेटलो, सगळ्या गोष्टी सांगितल्या, आपण आरोग्य मंत्र्यापर्यंत मेसेज सुद्धा आपला पोहोचला आहे. दुसरी गोष्ट, मनसेचे जे सरचिटणीस आहेत आणि शेतकरी संघटनेचे जे आपले अध्यक्ष आहेत माननीय <clears throat> भावी आमदार म्हणायला हरकत नाही आपले संतोष नागरगोजे भाऊ यांना सुद्धा भेटून हा सविस्तर मुद्दा आपण त्यांच्या कानावर घातलेला आहे. एबीपी माझाला उद्या आपली बातमी लागलेली असेल, पुण्यनगरीला सुद्धा आपली बातमी लागलेली असेल. यातून शासन काय निर्णय घेते हे बघा. शासनाने जर तुम्हाला नाकारलं तर तुम्हाला तो निर्णय मान्य करावा लागेल. शासनाने तुम्हाला जर ऍक्सेप्ट केलं आणि तुम्हाला जर ऑर्डर दिली तर ते पण तुम्हाला मान्य करावं लागेल. हा सर्वस्वी निर्णय हा शासनाचा आहे. परंतु शासन कुठं चुकलंय तर सगळी प्रोसिजर झाल्याच्या नंतर शेवटी तोंडावर तोंडाचा घास काढून घेणं हे कुठेतरी विद्यार्थिनींना किंवा माझ्या ताईंना हे खटकलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागत आहेत. तर असो, उद्याला एबीपी माझाला आपली बातमी असेल, परवा दिवशी अं, पुण्यनगरीला किंवा उद्यालाच आपली बातमी लागलेली असेल. जेवढा प्रयत्न करायचा होता तेवढा प्रयत्न केलाय. तानाजी सावंत यांच्यापर्यंत, जे आपले आरोग्यमंत्री आहेत, तो विषय तर त्यांच्यापर्यंत पोहोचलेलाच आहे. त्यांचं स्टेटमेंट लवकरच येईल आणि तुमच्या मनात जे संदिग्ध होती, जे तुमचे प्रश्न होते, यावर लवकरच वाचा फोडण्याचं काम आपले आरोग्यमंत्री साहेब करतील. त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमचे जे काही कमेंट असतील त्याच्यावर दोन मिनिट बोलू आणि मी इथं थांबतो. सर कुठेच नाही जात, हे फक्त क्रेडिट क्रेडिट खेळतात. ॲग्रीच्या ग्रुप होता हे लहाने साहेब ओनर होते, काम झाले गेला केला ग्रुप. विषय आपला आरोग्य सेवक आहे, ॲग्रिकल्चर संदर्भामध्ये आपण बोलू. Thank you sir, right आहे सर. कोर्ट केस करायची की नाही? आता मी तुम्हाला काय सांगितलं, एक उद्याच्या दिवस तुम्ही वाट बघा, उद्याच्या संध्याकाळपर्यंत या संपूर्ण विषयावर वाचा फोडण्याचं किंवा याला कुठेतरी एक फुल स्टॉप म्हणायला हरकत नाही तुमच्यापर्यंत. आता मला सांगा, मी परीक्षा दिली पण मलाच माहित नाही मी नेमकं करायचं काय, जायचं कुणाकडे, आणि आपला विषय मी ना आपले आरोग्य मंत्र्यापर्यंत पोहोचलाय का नाही हाच मोठा विषय आहे. आणि मग आपण म्हणायचं आम्ही काय करायचं काय नाही, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत विषय पोहोचलाय. त्यांचं ज्यावेळेस स्टेटमेंट येईल किंवा वरिष्ठ पातळीवर जी सध्या चर्चा चालू आहे त्याच्यातून एक निकष बाहेर येईल, त्याच्यातून एक काहीतरी निर्णय बाहेर येईल आणि तो निर्णय आपल्याला आल्याच्या नंतर ऍक्सेप्ट करावाच लागेल. असं नाही की बाबा ह्यांना नाकारलेला आहे किंवा यांना ऍक्सेप्ट केलेला आहे. त्यांचा जो निर्णय असेल तो सर्वस्वी निर्णय असेल, त्याच्यामुळे कसलीही काळजी करू नका, आपण सगळे सोबत आहोत. You are very genius sir. आम्हाला एकोणीस सदुसष्टचा जी आर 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 नुसार दोन हजार चोवीसच्या जी आर करण्याची मागणी आहे, त्यावर निर्णय होईल शंभर टक्के. एक्झाम पास होऊन आमचं काय? हो, सगळ्या गोष्टी आहेत. मग शासनाने या गोष्टी करायलाच नको होत्या मुळामध्ये ना. सगळं प्रश्नचिन्ह शेवटी उभा टाकतंय शासनावर. या शासनाच्या अं, म्हणजे त्यांनी जी सिस्टीम राबवली ना ती फार चुकीची सिस्टीम आहे, तुम्हाला सांगतो. विद्यार्थ्यांचा पैसा मला सांगा, आता एक एक फॉर्म भरण्यासाठी तब्बल हजार रुपये आपण खर्च केलेले आहेत. मग गोरगरीब विद्यार्थ्यांनी पैसे तर आणायचे, पैसे भरायचे प्रत्येक वेळेस लांब. आता समजा काही विद्यार्थिनी असे आहेत की भंडारा म्हणा किंवा इतर जिल्ह्यातून आलेले आहेत तिथं फॉर्म भरण्यासाठी, मग प्रत्येक वेळेस डीव्हीला एकदा या किंवा कोणत्या अडचणी असेल तर मग या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण आहे, हा मुळामध्ये प्रश्न आहेच का नाही? त्यामुळे काळजी करू नका, शासनापर्यंत आपल्या संपूर्ण गोष्टी गेलेल्या आहेत, यावर लवकरच निर्णय होईल. तुम्हाला उद्यापर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या दिसतील. आणि आपण तशी बातमी एबीपी माझा चॅनलवर सुद्धा दिलेली आहे, उद्याला ती बातमी आपली शंभर टक्के येईल. पुण्यनगरीने सुद्धा आपलं म्हणणं जे आहे ते ऐकून घेऊन त्यांना सुद्धा ती बातमी लावायला सांगितलेली आहे. काळजी करू नका, शंभर टक्के निर्णय होईल.
लाडक्या बहिणी एक्झाम देऊन बेरोजगार आहेत. सुप्रिया ताई, ताई बरोबर आहे सगळ्या गोष्टी. प्रश्न सतत तिथंच येऊन ठेवतोय. शासनाचा अनाबुंदी कारभार, याला बोंगळ कारभार म्हणलं तरी हरकत नाही. शेवटी काय करते आणि काय, आणि आता आपल्याला निवडणुकीमध्ये तेच करायचं आहे. मी असं म्हणत नाही की जे आपलं म्हणजे आपले प्रश्न सोडवतील ना आपण त्याला मतदान करा, मला हे म्हणायचं तुम्हाला. आम्हाला जॉब हवा आहे, आम्ही एक्झाम देऊन पास झालेत, वॅकंट जागा खूप आहेत. हो बरोबर आहे, सगळ्या जे तुमच्या मागण्या होत्या त्या तुम्ही मांडलेल्या आहेत, आपण निवेदन तसं दिलेलं आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, अं, मनसेचे जे अध्यक्ष आहेत आपले माननीय राज ठाकरे साहेब, यांच्यापर्यंत हा विषय आज संध्याकाळपर्यंत जाईल. आणि ते पण मला सांगा, हा विषय फक्त एका जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, हा विषय छत्तीस जिल्ह्यांचा विषय आहे आणि यावर शंभर टक्के निर्णय. हा ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक वेळेस माझी लाडकी बहीण योजना, माझी लाडकी बहीण योजना, तुम्ही दीड हजार देण्यापेक्षा विद्यार्थ्यांच्या हाताला रोजगार द्यावा, आमची ही मागणी आहे. तुम्ही दीड हजार रुपये नाही दिले तरी चालेल, पण विद्यार्थिनींच्या तुमच्या लाडक्या बहिणीच्या हाताला रोजगार द्या, या बेरोजगारीतून विद्यार्थिनींची सुटका करा, हेच आमचं सांगणं आहे. आम्हाला ते दीड हजार नको, आम्हाला बेरोजगारी सोडवा, हा म्हणजे वर्षानुवर्षे चालत आलेला प्रश्न आहे. सर राज्यसेवा परीक्षा कधी होणार? मला जी माहिती आलेली आहे त्यानुसार ऑक्टोबरमध्ये होण्याची चान्सेस आहेत, परंतु अजूनही त्यावर काही ठोस स्टेटमेंट नाहीये. मी लवकरच त्याबद्दल आपल्याला बोलेल. लाडक्या बहिणीला पैसे नको, तेच म्हणतोय मी. नक्की सर चालेल. सर लवकर काय यावर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे, शासन असे ना करू नाही शकत आम्हाला. चालू प्रयत्न चालू आहे, आम्हाला झेडपीला रुजू करा एवढीच मागणी आहे. ओके ओके, त्यात कृषी जागा ऍड होतील का? कृषी संदर्भामध्ये आपण नवीन लेक्चर घेऊन येतोय. हे सध्या आरोग्य विभागावर आपण बोलतोय, त्या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मी घेतो आणि नसता थांबतो मी. तर आरोग्य सेविका मुलींचा विषय मांडा, जीएनएम बीएससी नर्सिंग वाल्यांचे. हो तोच मुद्दा आहे आणि आपण त्याबद्दल पाठपुरावा सुद्धा केलेला आहे. Reshma madam thank thank you दादा. Okay thank you madam. Bhagyashree Bawane sir, P H C मध्ये स्टाफ नर्स दोन पोस्ट आहेत तर तिथे तरी आमचं एक पोस्ट तरी परमनंट घ्या प्लीज सर या मुद्द्यावर. हे बघा, कालपासून विद्यार्थिनींची किंवा माझ्या ताईंची एकच मागणी होती की बाबा समोर या सगळ्या गोष्टी करा. मी तुम्हाला एक सांगतो, जोपर्यंत तुमचा ग्रुप तयार होणार नाही, जोपर्यंत तुम्ही एकत्र येणार नाही, तोपर्यंत तुम्हाला कोणतीच गोष्ट साध्य होणार नाही. तुम्ही काल परवा पाहिलं असेल, महाराष्ट्रामध्ये पुणे येथे जे एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं, त्यामध्ये आम्ही स्वतः प्रतिनिधी म्हणून त्यावेळेस तिथं काम करत होतो. तब्बल दहा हजार मुलांचा क्राऊड तिथं आलेला होता आणि शासनाला जे त्यांनी जी आर काढला होता तो जी आर रद्द करून नवीन जी आर त्यांनी एका दिवसामध्ये विद्यार्थ्यांच्या हवाले केला. याचं कारण एकच आहे, जोपर्यंत तुमची एकता एकजूट तुमचा जोपर्यंत तुम्ही शासनाला दाखवून देत नाही की आम्हाला त्याची किती गरज आहे. बघा शासन कोणत्या गोष्टीमध्ये तुमची मानसिकता बघते, तुमचा क्राऊड बघते, तुमची गर्दी बघते. आणि जेवढा तुम्ही ग्रुपनं जाताल किंवा जेवढा तुम्ही क्राऊडनं जाताल तर निर्णय तात्काळ होतो आणि शंभर टक्के निर्णय तुमच्या बाजूने असतो. कारण आता आणि अजून एक खास तुम्हाला सांगतो, सध्या इलेक्शनचे दिवस आहेत, सध्या राजकारण्यांना गरज आहे कोणत्या गोष्टीची आणि मला वाटत नाही की तुमच्या गोष्टी ते डावलतील. यावर शंभर टक्के काहीतरी ठोस निर्णय होऊन एकशे एक टक्के मार्ग निघणार म्हणजे निघणारच. युवी जान सर, आमच्यावर अन्याय होत आहे त्याचं काय? त्या संदर्भातच आपण पाठपुरावा केलेला आहे आणि नक्कीच उद्यापर्यंत यावर निर्णय झालेला दिसेल. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मुलींना किंवा माझ्या ताईंना एक मी विनंती करतोय, तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामधील आमदार असतील, मंत्री असतील, यांना भेटून त्या संबंधीमध्ये पत्र द्या, त्यांच्यापर्यंत विषय गेला पाहिजे. मला सांगा, घरी बसून आपण प्रत्येक गोष्टीमध्ये काय म्हणतो, आपण हे करू ते करू, आपण घरी बोलल्यासारखं बोलून जमत नाही ताई. तुम्ही प्रत्येकानं समोर येणं गरजेचं आहे. तुमचे जे काही दोन चार ग्रुप असतील, न्यूजला बातमी द्या आणि तुम्हाला कुठेही अडचण येऊ द्या, मी तुमच्या सोबत आहे, तुमचा भाऊ म्हणून, पण तुम्ही पुढे येणं गरजेचं आहे. कारण होतंय काय माहिती का, शासनापर्यंत तुमची गोष्ट गेलीच नाही तर नेमकं होणार काय आहे? काहीच होणार नाही ना. आपल्याला वाटतं की आमचा मुद्दा कोणीतरी घ्यावा, मला सांगा कोण देव येणार आहे का तुमचा मुद्दा घेण्यासाठी? आपल्यालाच लढावं लागेल, अन्यायाच्या विरोधामध्ये आपल्यालाच पाऊल टाकावं लागेल. त्याच्यामुळे मी तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे. नक्कीच यावर ठोस निर्णय होऊन काहीतरी म्हणजे यातून अं, बाहेर पडेलच. त्याच्यामुळे काही काळजी करू नका. अन्याय विरोधामध्ये लढण्याची ताकद ठेवा. उद्याच्या तुम्ही काय म्हणताल की या देशाच्या जबाबदार नारी आहात किंवा सगळं तुम्ही तुम्हाला उद्या हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत भविष्यामध्ये, त्यामुळे तुम्ही असं मागे राहून जमणार नाही. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला लढायचं आहे, असं पाठीमागून राहून कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत. पुढे या शंभर टक्के निर्णय तुमच्या बाजूने होईल, तुमच्या बाजूने लागेल. त्याच्यामुळे काळजी करू नका आणि टेन्शन कसलंही घेऊ नका. जिथपर्यंत लढायची आपली धमक आहे तिथपर्यंत. आज तुम्ही पाहिलं असाल, आपण एका गावामध्ये दोन तुकडे केले. कोणते? आपण दोन, एक आमदाराला निवेदन दिलं, आपले मनसेचे जे सरचिटणीस आहेत त्यांना एक निवेदन दिलं, न्यूजला सुद्धा बातमी गेलेली आहे, पुण्यनगरीला सुद्धा बातमी आलेली आहे. म्हणजे जर तुमचा ग्रुप असेल तर आणि तुमची एकी असेल तर कोणतीही गोष्ट मान्य आणि शंभर टक्के मान्य होतेच. यातून हेच मला सांगायचे. तर आता ठीक आहे, लातूरमध्ये अशा आपण पुढाकार घेतलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढाकार घेणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठीच मी तुम्हाला सांगतो की वेळ घालण्यात अर्थ नाही. सगळ्यांनी पुढाकार घ्या, ग्रुप तयार करा, तुमचे आमदार मंत्री असतील त्यांना पत्र द्या, विषय त्यांच्यापर्यंत पोट तिडकीनं मांडा, तळमळीनं विषय मांडा, कारण तुमचं बोलणं त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, त्याशिवाय निर्णय होणार नाही. आणि अन्याय कुठंच होत नाही. जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधामध्ये उभं टाकण्याची सुद्धा आपली तयारी पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी एकत्र या, ही पुन्हा पुन्हा तुम्हाला आवाहन करतोय.
ठीक आहे, सगळ्यांच्या कमेंट झाल्या असतील तर आपण इथे थांबू. आणि तुम्हाला कोणतीही गोष्ट जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अगोदर सबस्क्राईब करून घ्या. तिथं सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची. तुम्हाला या संदर्भात जी जी आर आले असतील आरोग्य विभागामध्ये किंवा इतर याचे, तुम्हाला Santosh Lahane ऑफिशियल टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. या संदर्भामध्ये तुम्हाला सर्व माहिती शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.